सावंगी मेघे परिसरात अनेक दिवसापासून चालू असलेल्या हुक्का पार्लरवर शिवसेनेच्या युवा सेनेच्या वतीने धाडी टाकून हे पार्लर कायमस्वरूपी बंद करावे अशी मागणी केली आहे. हे जर बंद झाले नाही तर शिवसेना स्टाईलने हे बंद करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेश सराफ यांनी दिला आहे. सावंगी मेघे येथील महाविद्यालय परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर शिवसेना जिल्हाप्रमुख राजेश सराफ यांच्या नेतृत्वात युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धाडी टाकून कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी केली आहे. सावंगी मेघे येथे महाविद्यालय परिसरात मागील अनेक दिवसापासून दोन हुक्का पार्लर सुरू होते. तेथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येऊन हुक्का वळून नशेत तर्र होत होते. विद्यार्थी व्यसनाधीन होत असल्याने याचे गांभीर्य लक्षात घेत शिवसेनेच्या वतीने हे हुक्का पार्लर बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. या धाड सत्रात जिल्हा समन्वयक मयूर जोशी, उपजिल्हा अधिकारी बादल श्रीवास, तालुका समन्वयक श्रीकांत चिमुरकर आदीसह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. यावेळी घेण्यात आलेल्या झडतीत अनेक प्रकारचे हुक्का साहित्य दिसून आले. यापुढे जर हुक्का पार्लर सुरू ठेवले तर शिवसेना स्टाईलने कार्यवाही केली जाईल अशी माहिती शिवसेनेचे Wardha जिल्हा प्रमुख राजेश सराफ यांनी दिली. या घटनेने मात्र चांगलीच खळबळ निर्माण झाली आहे.
सावंगी मेघे परिसरात मोठमोठी महाविद्यालय आहेत. या ठिकाणी भरपूर विद्यार्थी असल्यामुळे आणि ते पूर्ण व्यसनाधीन होत आहे. त्यामागचे कारण म्हणजे त्या ठिकाणी चालणारे अवैध धंदे. त्यातूनच एक हुक्का पार्लर बाबत आमच्या युवा सैनिकांनी माझ्याकडे तक्रार केली. हुक्का पार्लर त्या ठिकाणी सुरू असून विद्यार्थी व्यसनाधीन होत होते. अशा माझ्याकडे तक्रारी आल्यानंतर मी माझ्या युवा सैनिकांना त्या ठिकाणी थेट जाऊन धाड टाकावी व हुक्का पार्लर बंद करावे अशा सूचना केल्या. त्यामुळे पूर्ण युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्या हुक्का पार्लरमध्ये गेले. त्यांनी ते हुक्का पार्लर बंद पाडले व त्याला चेतावणी दिली का यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचे हुक्का पार्लर पुन्हा सुरू दिसले तर आम्ही पूर्ण शिवसेना स्टाईलनं तोडफोड करू. हा एक शिवसेनेचा आम्हाला बाळासाहेबांनी दिलेल्या 80% समाजकारण या व 20% राजकारण यानुसार आम्ही आमचे कार्य सतत करत राहतो व लोकांना, समाजाला जेवढी आमच्याकडून सामाजिक मदत होईल ती आमच्या शिवसेनेच्या वतीनं आम्ही करत आहे आणि पुढे करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.